नमस्कार, Riddhi व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. चाहा है तुमको भाग एक. May I come in sir? Doctor अभिषेकने विचारले. तसे डॉक्टर कर्णिकने अभिषेकला येस म्हणत केबिनमध्ये यायला सांगितले. Have a seat Abhishek, ते म्हणाले. अभिषेक डॉक्टर कर्णिक यांचे मेन हॉस्पिटलचे डीन त्याला म्हणाला, सर मला चार दिवसांची सुट्टी हवी आहे. एक अर्जंट कामासाठी मला पुण्याला जायचे आहे. डॉक्टर कर्णिक म्हणाले, अभिषेक अरे पुण्याला सध्या कोरोनाची साथ सुरू आहे, तिथे जाणं रिस्की आहे. पण सर माझे खरंच महत्त्वाचे काम आहे आणि कोरोना अजून म्हणावा तसा वाढलाही नाही. मी लगेच परत येईन. अभिषेक म्हणाला. ओके अभिषेक, तुझं काम खरंच महत्त्वाचं असेल तर जा, पण स्वतःची काळजी घे. हो सर, नक्की. असे बोलून अभिषेक हॉस्पिटलमधून बाहेर पडला. जाता जाता त्याची असिस्टंट डॉक्टर मितालीला काही सूचना दिल्या आणि काही इमर्जन्सी असेल तर कॉल कर म्हणाला. मिताली अभिषेकची असिस्टंट होती. त्याचे सगळे कामं ती अगदीच व्यवस्थित पार पडायची. अभिषेक तिला खूप आवडायचा. तिचे प्रेम होते त्याच्यावर. अभिषेक दिसायला सावळा पण नाके डोळी छान मस्त पर्सनॅलिटी होती. डॉक्टर पेशाला शोभणारी, म्हणूनच मिताली वेडी होती त्याच्यासाठी. अभिषेक त्याच्याच जगात मग्न, काम आणि काम इतकंच त्याला माहीत असे. मितालीही दिसायला सुंदर होती, पण अभिषेकचे लक्ष कधीही तिच्याकडे नसायचे. कायम डॉक्टरच्या भूमिकेत असणारा, जणू इतर जगाशी त्याचं काही देणं घेणं नाहीच. तो असा का होता याचं उत्तर मितालीला अजून सापडले नव्हते. मिताली ही अभिषेकला म्हणाली, सर पुण्याला कोरोनाचा संसर्ग. तिला मध्येच तोडत अभिषेक बोलला, I know Mitali, पण माझे पर्सनल काम आहे, so I have to go. Okay sir, इतकंच मिताली बोलली. कार सुरू करतच अभिषेकने कैवल्याला फोन लावला. हॅलो कैवल्य, मी थोड्याच वेळात पुण्याला यायला निघतो आहे. कैवल्य म्हणाला, अभि काय येतोयस तू इथे? कोरोनाचा धोका आहे माहीत आहे ना तुला? अभि म्हणाला, कैवल्य म्हणून म्हणूनच तर येतोय मी. मला एकदा भेटायचं आहे सृष्टीला, तिची काळजी वाटते आहे. तू फक्त ती कुठे आहे जॉबला तेवढे तिच्या मैत्रिणीला विचारून घे प्लीज. कैवल्य म्हणाला, अभि प्लीज काय म्हणतोय, तुझ्यासाठी इतकं तर करू शकतो मी, खास मित्र आहेस ना माझा. ओके बाय, आल्यावर बोलू, असे म्हणत अभिने कॉल बंद केला. कैवल्य विचार करू लागला, कसा आहे ना हा अभि? सृष्टीने त्याला सोडून दोन वर्ष झाली, पण हा आहे की तिच्या आठवणीतून अजूनही बाहेर पडलाच नाही. तिच्या काळजीपोटी पुण्याला येतो आहे. खरंच याला प्रेम म्हणतात का? अभि स्वतःचे आवरून पुण्याला जायला निघाला. सृष्टी कशी असेल, ती भेटेल का मला, असे विचार त्याच्या मनात आले. नाही भेटली तर ॲटलिस्ट नुसते पाहता तरी येईल तिला.
Srushti, I love you so much. Car drive करत तो मनाने भूतकाळात रमून गेला. बारावी सायन्स झाल्यानंतर अभिषेकने एम बी एला पुण्यात ॲडमिशन घेतली होती. तेव्हाच कैवल्य त्याचा चांगला मित्र बनला होता. दोघं एकत्र असायचे. सेकंड इयरला सृष्टी त्यांच्या कॉलेजमध्ये न्यू ॲडमिशन म्हणून आली. दिसायला सुंदर, हुशार, घारे टपोरे डोळे, हसरा चेहरा अशी. पाहता क्षणी अभिषेकला आवडली. हळूहळू मैत्री होत दोघं एकमेकात कधी गुंतले हे त्यांनाही समजले नाही. अख्ख्या कॉलेजमध्ये त्यांचे अफेअर प्रसिद्ध झाले होते. अभि पण दिसायला हँडसम, सो दोघं मेड फॉर ईच अदर असेच. दोघांनीही सर्जन बनायचे ठरवले होते. ते हुशार सुद्धा होते. पुढे टोल नाका आला तसं अभि त्याच्या विचारातून बाहेर आला. संध्याकाळी तो पुण्याला पोहोचला. कैवल्याकडेच उतरला. कैवल्याने अभिला सांगितले की सृष्टी रुबी हॉस्पिटलमध्ये जॉईन झाली आहे, उद्या आपण तिला भेटू. सकाळी ते दोघेही रुबी हॉस्पिटलला निघाले. अभिषेकला कधी एकदा सृष्टीला पाहतोय असे झाले होते. कैवल्याने विचारले, अभि अभि आता का भेटायचे आहे तुला सृष्टीला? आणि असं अजून एकटा किती दिवस राहणार आहेस? ती तिच्या आयुष्यात पुढे निघून गेली आहे. कैवल्य, नाही माहीत मला, पण खूप आठवण येत होती सृष्टीची. अगदी मनापासून आतून काहीतरी वाटत होतं. तिला भेटण्याची इच्छा, ओढ लागली आहे. का ते माहीत नाही, अभि म्हणाला. कैवल्य म्हणाला, कारण तू अजूनही तिला विसरला नाहीस, तिचाच विचार सतत करतोयस. अभि, जा विसरून सगळं, नव्याने आयुष्याला सुरुवात कर. कैवल्य, I can't. मी जीवापाड प्रेम केले आहे रे, कसा विसरू तिला? आजही पहिल्या इतकंच तिच्यावर प्रेम करतोय मी, अभि बोलला. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.